कुठे तिकडले लांब इथेच का? हा, असं. त्या निफाड तालुक्यामध्ये एक गाव आहे कोठोरे, आपल्या जवळ आहे. त्या कोठोऱ्याला न्यायमूर्ती रानडे होऊन गेले दत्ता महाराज. महादेव गोविंद रानडे, त्यांचं नाव तुम्ही ऐकलं असेल नसेल मला माहीत नाही, पण महादेव गोविंद रानडे उर्फ न्यायमूर्ती रानडे, त्यांचे वडील इथे निफाडला तहसीलदार होते महाराज. नामस्मरण तुम्ही प्रमाण दिलं म्हणून मला सांगायची वेळ आली. नामस्मरण पाप जाळतं, नामस्मरण पापाची होळी करतं, नामस्मरण पापाला काहीच किंमत देत नाही. पापाची पूर्ण होळी, ज्या ठिकाणी नामस्मरण त्या ठिकाणी पापाचं दहन आहे का नाही. त्या कोठोऱ्याला न्यायमूर्ती रानडे होऊन गेले. त्यांचे वडील निफाडला तहसीलदार होते पुरुषोत्तम महाराज, आणि ते तहसीलदार असताना एक दिवस त्यांना सुट्टी होती, तर न्यायमूर्ती रानडे या बाळा एवढे असतील किंवा त्याच्यापेक्षा बारीक असतील, आहे का नाही. हा इतिहास पूर्ण मला एका माणसाने सांगितलं. त्यांचं नाव आहे माधव काका बर्वे नाव आहे त्यांचं. कोठोऱ्याला राहतात, अठ्ठ्याऐंशी वर्ष त्यांचं वय आहे. आजही सायकलवरती प्रवास करतात. आम्ही दीड तास त्यांच्याशी बोलत होतो, आत्ता पंधरा वीस दिवसाची घटना आहे. मग त्यांनी ते मला सांगितलं, तेव्हापासून मी रोज कीर्तनात सांगतो नामस्मरण काय करतं याच्याबद्दल टाइमपास नाही, मुद्दा आहे बारकाईनं ऐका. तुम्हाला कीर्तनाला आल्याचा पश्चाताप होणार नाही, नक्की सांगतो. तुम्हाला लय बरं वाटेल, तुम्ही कीर्तनाला आल्याचा तुम्हाला लय बरं वाटल्याचा आनंद तुम्हाला वाटेल. ऐका सगळे माणसं. तर ते सुट्टीचा काळ असताना न्यायमूर्तींना घेऊन त्यांचे वडील असे जात असताना कोठोऱ्यावरून भला मोठा खड्डा आला आणि त्या खड्ड्यात गाडी आपटली. अशीच आपटली गाडी, अशी आपटली खड्ड्यात, तर ती गाडी उलाल झाली महाराज. बैल दोन बाजूला, गाडी उलाल झाली आणि न्यायमूर्ती गाडीच्या खाली पडले. थोडी दुखापत झाली. तर त्या माधव काका बर्वेंचे पूर्वज म्हणजे वाड वडील आजोबा म्हणा पंजोबा तिथून चालले होते. त्यांनी त्या बाळाला उचललं, न्यायमूर्तींना घेऊन ते घरी आले. तेव्हा ते न्यायमूर्ती नव्हते, त्यांचे वडील तहसीलदार होते. त्या बाळाला घेऊन ते घरी आले. त्याला असं काय ते आयुर्वेदिक पाला गोळा केला, त्या झाडां झुडपांचा पाला त्याच्या गुडघ्या बिडग्यावरती लावला आणि एक दिवस रात्रभर मुक्काम त्या वाड्यात त्यांचा झाला. म्हणून त्यांनी सांगितलं न्यायमूर्ती आमच्या गावचे आहेत, आहे का नाही? हा, तर ते न्यायमूर्ती जज होते, जज, न्यायाधीश, कोर्ट, पाच जिल्हे, चार जिल्ह्यांचा बॉस बरं का, चार जिल्ह्यांचं कोर्ट आणि त्यांचा बॉस म्हणजे न्यायाधीश, जज, आहे का नाही? जेरी होते ते. शिवाय इंग्रजांच्या काळात न्यायमूर्ती जज होते, न्यायाधीश होते. इंग्रजांच्या काळात चार अधिकारी इंग्रज होते आणि पाचवे न्यायाधीश कोण होते? कोण होते? हा? न्यायमूर्ती रानडे पाचवे. ऐका, तर त्या न्यायमूर्तींना त्या काळात अठराशे सालात टीबी नावाचा आजार झाला. नामस्मरण काय करतं दत्त महाराज? टीबी नावाचा आजार झाला तर त्या टीबीला त्या काळात उपचार नव्हते आई, उपचार नव्हते त्या काळात टीबीला. क्षयरोग म्हणजे टीबी, क्षयरोग, त्यांना त्या काळात उपचार नव्हते. आता धन्वंतरी मातेची कृपा झाली, एका एका आजारावरती दहा दहा पंधरा पंधरा गोळ्या आहेत, ॲलोपॅथिक आहे की नाही, त्याच्यानंतर होमिओपॅथिक, त्याच्यानंतर आयुर्वेदिक आहेत, नाहीच काय तो पंचकर्म आहे. जुनाट आजार सगळे जाळून भस्म करतात ते पंचकर्म नावाची क्रिया केल्यानंतर, आहे का नाही? वात कप वात कप आणि पित्त यांचा समतोल ते साधलं की सगळे आजार निघून जातात पंचकर्म केल्यानंतर. असे अनेक उपचार पद्धती निघाल्या आहेत. एका एका आजारावरती दहा दहा गोळ्या आहेत. सर्दी जर तुम्हाला झाली तर चार चार पाच पाच गोळ्या आहेत. तुमच्या पायाला ठणक बसले तर लई गोळ्या आहेत. अंग दुखायला लागलं तर पेन किलर आहेत, आहे का नाही? लई गोळ्या आहेत महाराज. अशा वेगवेगळ्या प्रकारच्या गोळ्या. पण त्या काळात टीबीला उपचार नव्हता, म्हणून त्या काळात न्यायमूर्ती पुण्यामध्ये नवीनच एक हॉस्पिटल उघडलं होतं, संचेती हॉस्पिटल. तुम्ही पुण्यात जर कधी गेले तर तिथे नाबार्ड आहे. त्या नाबार्डच्या थोडंसं पुढे गेले दहा पंच वीस पंचवीस पावलं की उजव्या हाताला मोठा दवाखाना आहे काही एकरामध्ये, काहीशे एकरात म्हणायचं मला, काही एकरात नाही, काहीशे एकरात, आहे का नाही? एवढा मोठा तो दवाखाना हॉस्पिटल आहे. तर ते हॉस्पिटल त्या काळात नवीन उघडलं होतं आणि त्याचे जे मालक होते ना ते स्वतः डॉक्टरच त्या दवाखान्याचे मालक होते. तर तिथपर्यंत न्यायमूर्ती गेले, डॉक्टरनी त्यांना चेक केलं, झोपवलं, चेक केलं म्हणजे तपासलं. तर डॉक्टरांनी त्यांना माफी मागितली, सांगितलं न्यायमूर्ती मला क्षमा करा, माफ करा, तुम्हाला टीबी नावाचा आजार झालाय, तुम्ही फक्त सहा महिन्याचे तुमचं आयुष्य उरले, तुम्ही सहा महिन्याची सोबती आहात, तुम्ही घरी जा, तुमची बायको रमाबाई तिच्याबरोबर तुमचा उरलेलं आयुष्य घालवा, आनंदात घालवा, तुम्ही घरी जा, याच्यावर उपचारच नाही आमच्याकडं, आता त्याच्यावर उपचारच कुठलाच उपचार नाहीये, तुम्ही जा घरी. न्यायमूर्तींचं मन दुखलं, अरे मी एवढा मोठा न्यायाधीश आहे, अरे जज मी, कोर्ट आहे, सगळं जग मला घाबरते कोर्टात येणार, पण आज मला या आजाराने वैतागवलंय, आहे का नाही? न्यायमूर्ती घरी आले, तोंड उतरलं होतं, मन सुन्न झालं होतं, हृदय मन द्रवलं होतं, घरी आले. आणि विशेष न्यायमूर्ती रोज ज्ञानेश्वरी वाचायचे, दत्त महाराज, एकनाथ महाराज रोज वाचवा, रोज ज्ञानेश्वरी वाचायची. पण ज्ञानेश्वरी वाचता वाचता त्यांच्या वाचनात एक ओवी गेली, तेवढी ओवी आज घरी घेऊन जा, सगळ्या बाया सगळी माणसं घरी घेऊन जा. आमच्या संत मेळा यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून अवघ्या महाराष्ट्राला मी आवाहन करतो, एवढी ओवी रोज वाचित जा, तुमचे सगळे पाप नाहीसे होतील. तरी कीर्तनाचे आणि नटनाचे नाशिले व्यवसाय प्रायश्चित्ताचे, जे नामची नाही पापाचे ऐशे केले. काय ओवी ती? तरी कीर्तनाचे आणि नटनाचे नाशिले व्यवसाय प्रायश्चित्ताचे, जे नामाचे नाही पापाचे ऐशे केले. ही ओवी त्यांच्या वाचनात गेली आणि लगेच न्यायमूर्ती ज्ञानेश्वरी झाकली आणि न्यायमूर्ती उभे राहिले. उभे झाले आणि उभे झाल्यानंतर त्यांनी आपली बायको रमाबाईला आवाज दिला, रमा, ए रमा इकडे. जी महाराज, काय म्हणणं आहे तुमचं? आज एकाएकी मला मोठ्याने आवाज दिला. अगं इकडे मला तुला काही सांगायचंय. काय म्हणायचं मालक तुम्हाला? अगं मला टीबी नावाचा आजार झालाय, मी तुला आजपर्यंत कधी सांगितलं नाही, आठ दिवस झाले मी चेक करून आलोय, पण आज तुला सांगण्याची वेळ आली म्हणून तुला सांगतोय, मला टीबी नावाचा आजार झालाय आणि आजच मी एक ज्ञानेश्वरीमध्ये ओवी वाचली आहे, त्या ओवीचा माझ्यावरती परिणाम झालाय. मला असं वाटतंय की माझं आयुष्य फक्त सहा महिन्याचं उरलंय, मला डॉक्टरने सांगितलंय. मला असं वाटतंय रमा, इतक्या वर्षापासून आपण दोघं संसार करतोय, तुला मी आजपर्यंत कधी वेळ देऊ शकलो नाही, कारण सकाळी लवकर निघून जायचो, संध्याकाळी उशिरा घरी यायचो आणि कधी कधी आल्या आल्या माझी चिडचिड व्हायची, सगळा राग मी तुझ्यावरती काढायचो. तुझं मन कधी दुखलं असेल माझ्या कोणतं, तुम्ही मी तुझी माफी मागतो, क्षमा कर मला. अहो असं का बोलता, तुम्ही माझे मालक आहात, मी तुमची पत्नी आहे, धर्मपत्नी आहे, पतिव्रता धर्मपत्नी आहे तुमची, असं बोलू नका.
तुमचा तो हक्क आहे माझ्यावरती राग काढण्याचा, तुम्ही माझ्यावर नाही राग काढायचा, मग कोणावर काढायचा? नाही रमा, मला असं वाटतंय इतक्या दिवसापासून आपण संसार करतोय, मी त्याबद्दल तुझी माफी मागतोय, तुला त्रास झाला असेल, पण आता मला एक विनंती अशी करायची आहे का माझं आयुष्य फक्त सहा महिन्याचं उरलंय, उरलेलं आयुष्य देवाच्या सानिध्यात जावं अशी माझी इच्छा आहे, मला परवानगी मिळावा अशी इच्छा आहे. मी निघतो, जगलो वाचलो तर नक्की तुला भेटतो, आणि नाहीच वाचलो तर पुढल्या जन्मी नक्की भेटेल आणि अख्खा वेळ अख्खा जन्म तुझ्यासाठी घालवील, येतो मी. जड अंतःकरणाने न्यायमूर्तीनं रमाबाईंनी परवानगी दिली. जड अंतःकरणाने निघाले. सरळ न्यायमूर्ती गाणगापूरला गेले. कुठे गेले? सरळ महाराज गाणगापूरला. तिथे भगवान दत्तात्रयांच्या मंदिरापासून तीन किलोमीटर अंतरावरती भीमा आणि अमरजा नदीचा संगम आहे. तिथे मोठा अश्वत्थ नावाचा वृक्ष आहे आणि त्या अश्वत्थ नावाच्या वृक्षाच्या बुडाला मुळाला पार बांधला आणि तिथं अनुष्ठान मांडलं आणि कृष्ण नामाचा जप सुरू केला. भूक लागली का कृष्ण, तहान लागली का कृष्ण, झोपायचं कृष्ण, उठायचं कृष्ण, कोणाशी बोलायचं कृष्ण, कृष्ण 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 जप सुरू केला. अकरा वर्ष न्यायमूर्तींनी गाणगापूरला कृष्ण नामाचा जप केला. किती वर्ष? तुम्ही जागे का सगळे? ऐकू राहिले का? मोबाईल पाहू राहिले? दिसतंय मला, आहे का नाही? हा, सहा महिन्याचं आयुष्य दिलं होतं आणि अकरा वर्ष न्यायमूर्तींनी कृष्ण नामाचा जप केला. आताच्या सायन्सवाले डोक्यावर आपटील, त्यांना याच्यावर विश्वास नाही. शंभर टक्क्यापैकी पंचवीस टक्के सायन्सवाले निबार डोक्यावरती आपटेल असतात, त्यांच्या मागच्या मेंदूला असं क्रॅक जायला राहतं, त्यांचा विश्वास नाही धार्मिक बिर्मिक देव बिव ग्रंथ बिंत याच्यावर त्यांचा विश्वास नसतो. बाकी पंच्याहत्तर टक्के सायन्सवाली माणसं चांगली आहेत, आहे का नाही? अकरा वर्ष न्यायमूर्तींनी कृष्ण नामाचा जप केला. सहाच महिन्याचं आयुष्य दिलं होतं, अकरा वर्ष जप केला. अकराव्या वर्षी रात्री झोपले असताना पहाटे स्वामी समर्थ स्वप्नामध्ये आले आणि सांगितलं, न्यायमूर्ती अहो अक्कलकोटला तुमची वाट बघतो, या तुमच्याशी काम आहे माझं. न्यायमूर्ती सकाळी उठले, झोपातून संगमात आंघोळ केली, भिक्षा मागितली, जेवण प्रसाद सेवन केला आणि मजल दर मजल करत मजल दर मजल करत न्यायमूर्ती अक्कलकोटला आले. आणि अक्कलकोटला आल्यानंतर मोठ्याने आवाज दिला स्वामी समर्थांनी, या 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 न्यायमूर्ती, या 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 या, मीच तुम्हाला आवाज दिलाय, या. न्यायमूर्तींना लय आनंद झाला, मोठ्याने हाहाकार झाला, जय जयकार झाला, स्वामींचा जप सुरू झाला. आणि तिथं आल्यानंतर चार वर्ष न्यायमूर्तींनी स्वामींची सेवा केली. दत्त महाराज चार वर्ष, अकरा चार पंधरा वर्ष न्यायमूर्तींनी कृष्ण नामाचा जप केला. हे पटणं शक्य आहे? ही घडलेली घटना आहे. ऐका, गुगलला न्यायमूर्ती सर्च करा, आता घरी गेल्यावर झोपू नका, दहा पंधरा मिनिटं वाचा, ही सगळी कहाणी त्याच्यावर दिलेली आहे. स्वामी चरित्र ग्रंथात सुद्धा याचा उल्लेख आहे, बखर नावाचा ग्रंथ आहे स्वामींचा, त्याच्यात याची उल्लेख आहे. अकरा चार पंधरा वर्ष कृष्ण नामाचा जप केला आणि पंधरा वर्षानंतर एक दिवस स्वामी समर्थांनी न्यायमूर्तीनं सांगितलं, न्यायमूर्ती अहो तुमची हरणी, तुमची प्राणप्रिय सखी, तुमची बायको तुमची मरण यातना भोगती आहे, तिचं आयुष्य नाही संपलंय, पण तिला तुमची यातना होतीये, तुमच्या ओढी भेटीची ओढ लागली आहे, ती तुमच्या भेटीसाठी आतुर झालेली आहे. तुम्ही घरी जा, नाही तर ती मरून जाईल, ती प्राण सोडील, तुम्ही घरी जा. न्यायमूर्ती घरी आले आणि न्यायमूर्ती घरी आल्यानंतर पंधरा वर्षापूर्वी सहा महिन्याचं आयुष्य सांगून गेलेला आपला नवरा पंधरा वर्षानंतर आपल्या दारात पाहिला रमाबाईनं. रमाबाईच्या आनंदाला पारावार नाही. रमाबाई रस्त्यात उभ्या राहिल्या नाही, पळतच आल्या, कडकडून मिठी मारली आणि मोठ्याने आक्रोश मांडला. खूप रडल्या न्यायमूर्तीच्या जवळ, एकमेकांच्या गळ्यात पडून दोघे रडले. आणि मग रमाबाईंना असं वाटलं, ज्या डॉक्टरने माझ्या नवऱ्याचं आयुष्य सहा महिने दिलं होतं, पण पंधरा वर्षानंतर माझा नवरा मला भेटलाय, त्या डॉक्टरला एकदा जाऊन भेटू. न्यायमूर्तींना घेऊन रमाबाई डॉक्टरकडे आल्या आणि डॉक्टरनी जेव्हा पाहिलं दरवाजात आपला नवरा, आपला आपला तो स्वामी गेलेला आहे का नाही, आपला पेशंट सहा महिन्याचं आयुष्य ज्या पेशंटला मी दिलं होतं आहे का नाही, रमाबाईचा मालक, रमाबाईचा नवरा आहे का, न्यायमूर्ती रानडे, महादेव गोविंद रानडे, जज आहे, न्यायाधीश आहे, सहा महिन्याचं आयुष्य मी दिलं होतं. त्या माणसाला जेव्हा पाहिलं डॉक्टर चकित झाले, डॉक्टर भानावरच नाही राहिले. डॉक्टरला असं वाटलं मी जागा आहे का झोपेले आहे का नाही, मी जिवंत आहे का मेलेला आहे, आणि मी स्वप्न पाहतो का जागृतीमध्ये आहे. आतमध्ये बोलवलं, झोपवलं, चेक केलं आणि विचारलं, न्यायमूर्ती मी तुम्हाला भगवान पांडुरंगाची शपथ घेऊन सांगतो, माझ्या धन्वंतरी मातेची शपथ घेऊन सांगतो, आजपर्यंत वैद्यकीय शास्त्रातले सगळे पुस्तके मी उलटी पालटी केले, एकाही पुस्तक अभ्यास करायचं मी सोडलं नाही, तुमचा माझा अंदाज आजपर्यंत कधीच फेल नाही गेला. मी तुम्हाला खरंच सांगतो, तुमचं आयुष्य खरंच सहा महिने उरलं होतं, तुम्ही पंधरा वर्षे जगले कसे काय? तेव्हा न्यायमूर्तीने उत्तर दिलं, डॉक्टर कृष्ण विष्णू हरी गोविंद या नामाचे निखळ प्रबंध, माझी आत्मचर्चा विषेद उदंड गाती. आहे का नाही, मी फक्त कृष्ण नामाचं अनुष्ठान केलं, कृष्ण नामाचा जप केला, एकच टाइम मी जेवण केलं, बास, याच्यापेक्षा मी दुसरं काही केलं नाही. त्या कृष्ण नामाच्या बळावरती मी आज जिवंत आहे. आहे का नाही? डॉक्टरने पुन्हा तपासलं, चेक केलं आणि डॉक्टर तर माणूस मेल्यावर कसं रडतात माणसं, तसं रडायला लागलं डॉक्टर. आणि डॉक्टरने सांगितलं, न्यायमूर्ती तुम्ही आता घरी जा, खरंच तुम्हाला सांगतोय तुम्ही अजून अठरा वर्षे जगाल. ही ताकद फक्त नामस्मरणाची आहे, ही नामस्मरणाची ताकद आहे.